खास आर एल न्यूजच्या दर्शकांसाठी आज आपण आलो आहोत सोलापूर येथील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या सिद्धेश्वर मंदिरात. चला तर मग जाऊया सोलापूर येथील प्रसिद्ध असलेल्या सिद्धरामेश्वर सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून असलेल्या सोलापूर येथील मस्जिदच्या अगदी भिंतीला भिंत जवळच असलेल्या श्री आदिलिंगेश्वर लिंग हे महादेवाचे जागृत देवस्थान आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरणात तलावाच्या मधोमध या मंदिराच्या तीनही बाजूने तलावास भव्य असं भव्य असे पाणी असून हा तलाव आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरला आहे. सोलापूर येथील जागृत देवस्थान म्हणून अतिशय परिचित असलेल्या सुप्रसिद्ध सिद्धरामेश्वर सिद्धेश्वर मंदिर असून भाविकांचे श्रद्धास्थान आहे. सिद्धेश्वर मंदिर अतिशय भव्य दिव्य असून मंदिराचे सभामंडपाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. सिद्धेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यानंतर जवळच उजव्या बाजूला वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत म्हणून परिचित असलेले भगवान विठ्ठलाचे आकर्षक मंदिर असून भाविकांचे हे मंदिर श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी मंदिराजवळच शिवयोगी सिद्धरामेश्वरांची शिवयोग समाधी आहे. भगवान सिद्धेश्वरांचे दर्शन घेतल्यानंतर श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या शिवयोग समाधीस्थळी दर्शनासाठी भाविक जात असतात. सोलापूर येथील भगवान सिद्धेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर मन प्रसन्न होते. अतिशय शांत आणि मनमोहक वातावरण या ठिकाणी असून मंदिर परिसरातील तीनही बाजूने तलाव पाण्याने तुडुंब भरला आहे. मंदिर परिसर अतिशय स्वच्छ व सुंदर आहे. तलावाच्या ठिकाणी फोटो व सेल्फी काढण्यासाठी दर्शकांची एकच गर्दी असते. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.